अरे मयुरेश बघा काय विरारची अवस्था करून ठेवली तुम्ही लोकांनी. प्रशासनाला घ्या धारेवर, एवढे खड्डे पडलेत.
नमस्कार, मी आनंद काळे, उपशहर अध्यक्ष virar. आत्ताच आम्ही खड्ड्यांच्या संदर्भात जी virar शहरातली जी खड्ड्याची भयानक परिस्थिती झालेली आहे, जागोजागी खड्डे पडलेले आहे आणि रस्त्यात त्या ठिकाणी पाणी साचते, त्यामुळे लोकांना होणारी जे हाल आहेत, त्यांचा जीवघेणा जो प्रवास आहे, त्या संदर्भात आत्ताच आम्ही बांधकाम विभागाचे सूर्यवंशी साहेबांच्याशी भेट घेतली आणि त्यांच्याबद्दल सविस्तर चर्चा केली. या खड्ड्यांमुळे लोकांचं खरोखर अतोनात हाल होत आहे. आम्ही त्यांना एक उदाहरण दिलं की ज्यावेळेला vasai virar शहर महानगरपालिकेमार्फत आपल्या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येते, त्यावेळी इकडचे vasai विरारचे रस्ते चकाचक एअरपोर्टसारखे केले जातात आणि त्यानंतर जी रस्त्यांची दुरावस्था होते त्यावर महानगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष असते आणि या खड्ड्यांमुळे लोकांना जे त्रास होत आहे, जो हाल होत आहे. आत्ताच आमचं एक म्हणजे आमचे विभाग अध्यक्ष आहेत हेमंत पाटील, यांच्यासुद्धा जे रस्त्यावर म्हणजे झाकण बसवण्यात येतात गटारावर, त्या खड्ड्यात त्यांचा पाय पडून त्यांना दुखापत झाली, हे एक ताजं उदाहरण आहे. आणि त्या संदर्भात आम्ही वारंवार त्यांना आमच्या विभाग अध्यक्षांनी त्यांच्याशी पत्रव्यवहार सुद्धा केला होता. जर ते एखाद्या पदाधिकाऱ्यांचं ऐकत नसतील तर लोकांचं या ठिकाणी काय ऐकणार? तर त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर या virar शहरातील खड्डे बुंजवण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल असा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे.
नमस्कार, मी प्रवीण राऊत, सचिव मनसे virar शहर. खरं या दीड महिन्यापूर्वी जर आम्ही इंजिनियरला फोटो पाठवले आहेत आणि हे पहिले आपत्कालीनमुळे हे करतात, तिकडे करतात का कुठेही झाकणं दाखवा, लगेच काम होईल. 1.5 महिन्यापूर्वी मी जर एखाद्या झाकण्याचे फोटो पाठवले आहेत, ते अजूनही तिथे बसवली गेली नाहीत. आणि जर एखादा पाण्याने जर त्याच्यात पडून एखादा अपघात झाला तर हे इंजिनियर करतात काय? खरं माझं तर एकच म्हणा प्रश्न का हे इंजिनियरची पहिले बदली करा. 3-3 वर्षापर्यंत जास्त का राहतात हे? आता तुम्हाला नवीन गटार झालं, गटार जेव्हा पूर्ण होतं त्याच्या आजूबाजूला सफाई कोणी करायला पाहिजे? कॉन्ट्रॅक्टरनी करायला पाहिजे, तेही करत नाहीत. म्हणजे इंजिनियरचे ते रिपोर्ट काय करतात हे? जेव्हा त्यांना रिपोर्ट द्यायला लागतो ना, मग हे काम पूर्ण झालं आहे का नाही झालं, तर मला एकच प्रशासनाला आताच आम्ही सूर्यवंशी भेटलो आहे, जर याच्यापुढे नाही झालं, आनंद जसं सांगितलं का आम्ही जाऊन आंदोलन करू. जर हे जर काम हे पूर्ण नाही झालं तर बरेचसे मी विरारचा पण स्टेशनच्या बाहेर मी फोटो पाठवलेले का तिथे पब्लिक जायला बाहेर पडायला पाणी रस्त्यात जावं लागतं, त्याच्यासाठी जर फोटो काम कारवाई होत असेल तर काय करायचं आहे? हे बसवलं कशाला? आता यांना इंजिनियर सर बदली करून नाही तर इथून काढून टाका त्यांना, नवीन भरती करा, जे शिकलेले त्यांना भरती करा. जर नाही झालं तर सगळं आम्ही आंदोलन नक्कीच करू.